श्री स्वामी समर्थ. कालच्या भागात आपण स्वामी समर्थांचे काही स्वभावविशेष बघितले. आज भाग दुसरा, श्री स्वामी खंडोबा मंदिराकडे प्रथम बसले. श्री स्वामी समर्थ. 1856च्या कार्तिक महिन्यात श्री स्वामी महाराजांसह चिंतोपंत टोळ सोलापूरहून अक्कलकोटात निघाले. त्यासाठी त्यांनी दोन चांगले घोडे मागविले. एकावर महाराज बसले तर दुसऱ्यावर ते स्वतः बसले. बरोबर अन्य एक चाकर होता. हे तिघे पायवाटेने अक्कलकोटकडे निघाले होते. काही किलोमीटर अंतर पार पडल्यानंतर घोड्यावर बसून एक दूत आला. कलेक्टरनी टोळ यांना तातडीने बोलवले होते. त्याप्रमाणे टोळ माघारी निघाले. महाराजांना एका झाडाखाली बसवले व आपण येईस्तोवर महाराजांना कोठेही जाऊ देऊ नकोस असे त्यांनी चाकरास सांगितले खरे, पण टोळ गेल्यानंतर स्वामीराजांनी चुळबुळ सुरू केली. इकडे तिकडे भटकू लागले. जवळच एक बाग होती, तिथे शिरले नि अचानक गायब झाले. ते थेट अक्कलकोटातच खंडोबा मंदिराजवळच अवतीर्ण झाले. टोळांचा चाकर हादरूनच गेला होता. हम किसी के हुकुम के ताबेदार है असे म्हणून ते गुप्त झाले होते. श्री स्वामी मंदिरात शिरले नि खंडोबाच्या मुखवट्याशी खेळू लागले. हे मंदिर लहानसे व थोडे उंचावर होते. बाणाई म्हणजे गंगा, खंडोबा म्हणजे शिव व म्हाळसा म्हणजे पार्वती या मूळ तीन पाषाणावरील पितळी मुखवट्याबरोबर ब्रह्मांड स्वामी आनंदाने खेळत बसले. स्वामींच्या तेजस्वी योगमूर्तीस पाहून त्यांना कोण बरे रोखणार? तिथून महाराज निघाले. ते थोरल्या गाववेशीवर असलेल्या निशाण ठेवण्याच्या फाटकाकडे थांबले. तिथे 3 दिवस निराहार बसून राहिले. येथेच थट्टा करणाऱ्या अहमद अली खॉ नाईकवाडी नावाच्या रिसालदारास वैदिक हिंदू धर्माच्या तेजस्वी अलौकिक तत्वाची जाणीव करून दिली. तेव्हा त्यानेच महाराजांस चोळप्पांकडे नेले. तिथेही मुखवटे एकमेकात अडकवणे वा त्यात धान्य घालणे आदी वैचित्र्यपूर्ण वाटाव्या अशा लीला ते करीत होते. आजही त्या मूर्ती आपणास बुधवार पेठेतील समाधी मठातील गर्भगृहात मधल्या खोबणीत ठेवलेल्या आढळतात. श्री स्वामीराज मूर्तीचे मुखवटे घेऊन गेल्यानंतर मंदिरात असलेल्या मूळ पाषाणाची पूजा होत असे. अगदी अलीकडे 15 वर्षापूर्वी नवीन मुखवटे बनवण्यात आले आहेत. सध्याच्या अक्कलकोट ST स्थानकाच्या समोरच सोलापूरला जाण्यासाठी बस जिथे वळते तिथे स्वप्नपूर्ती नावाच्या हॉटेलच्या बाजूला हे मंदिर आहे. श्री स्वामी ज्या शिळेवर बसले होते त्या शिळेवर श्री स्वामी गादीचे चौथे व अखेरचे उत्तराधिकारी श्री गजानन महाराज यांनी 1885-86 मध्ये पादुका स्थापिल्या व श्री स्वामींचा मोठा फोटो दर्शनासाठी ठेवल्या. खंडोबा मंदिराची पूर्वपीठिका. सुमारे 175 वर्षापूर्वीचा काळ असेल. अक्कलकोट संस्थानचे अधिपती कै श्रीमंत शहाजीराजे यांच्या पत्नी कैलासवासी सौ लक्ष्मीबाई राणीसाहेब या अत्यंत धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या. त्या नेहमी पंढरपूर, तुळजापूर व जेजुरी आदी तीर्थक्षेत्राच्या वाऱ्या करीत असत. त्यातल्या त्यात त्यांची जेजुरीच्या खंडेरायावर विशेष अशी श्रद्धा होती. एकदा त्यांच्या मनात आले की श्री खंडेरायाचे दर्शन आपणाला सदैव व सहज व्हावे म्हणून अक्कलकोट येथेच एक श्री खंडेरायाचे मंदिर बांधावे. त्याप्रमाणे एकदा जेजुरीवरून येताना त्यांनी श्री खंडेराया, श्री म्हाळसा व श्री बाणाई अशा तीन मूर्ती बरोबर आणल्या. अक्कलकोट येथे निसर्गरम्य अशा ठिकाणी हे सध्याचे छोटेसे मंदिर बांधून मूर्तीची विधिपूर्वक प्राणप्रतिष्ठा केली. कैलासवासी लक्ष्मीबाई राणीसाहेब यांनी जेजुरीहून येताना खंडेरायाच्या मूर्तीबरोबर एक छोटा घोडाही आणला. मार्गशीर्ष महिन्यातील रविवार व चंपाषष्ठीला तो घोडा मंदिरात आणला जाई. पुढे काही वर्षानंतर तो घोडा मरण पावल्यानंतर त्याचा अंत्यविधी या खंडोबा मंदिरासमोर करण्यात येऊन तेथेच त्याची समाधीही बांधण्यात आली. ती आजही चांगल्या स्थितीत आहे. मध्यंतरी कैलासवासी श्रीमंत ताराबाई राणीसाहेब यांचे कारकिर्दीत मंदिराच्या चारही बाजूस पत्रे व कट्टा बांधून मंदिर बरेच वाढवण्यात आले. सन 1932 साली अक्कलकोट संस्थानने हनुमंत अप्पा गुरव यांना या मंदिराच्या पूजा अर्चेसाठी ठेवले. आज या मंदिराची देखभाल त्यांचे चिरंजीव श्री भवानी व श्री खंडेराव हे स्वखर्चाने पाहतात. सध्या मंदिर चांगल्या स्थितीत असून थोडीफार सुधारणाही झाली आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते चंपाषष्ठीपर्यंत नवरात्र महोत्सव मोठ्या प्रमाणात केला जातो. या काळात महापूजा, अभिषेक, आरती व भजन इत्यादी कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. तसेच महाप्रसादही दिला जातो. श्री खंडोबाचे मंदिर सध्या सभोवार असलेल्या अनेक दुकानांच्या गर्दीत लपले जात आहे. ज्यांना अक्कलकोट क्षेत्राची नीट माहिती आहे ते इथे जातातच, पण अनेक स्वामी भक्त नेमकी माहिती नसल्यामुळे या खंडोबा मंदिरात जात नाहीत. निर्गुण निराकार परब्रह्माचे सगुण साकार रूप अक्कलकोटात प्रथम अवतरले ते इथेच, त्यामुळे या स्थानाचे महात्म्य आगळेच आहे. आजचा भाग संपला. श्री स्वामी समर्थ.